एक दूजे के दिल में अपना घर बनाना है.
म्हणा गाणे अजून नुसतं गाणे म्हणण्यावर राहत नाही. निघाले का काळ? हा.
काय झालं मग?
गॅस भरून आणा म्हणलं तर आणत नव्हता.
असं फास्ट घासा लागतंय ग, तेव्हा निघतंय आता.
निघाले का हे बघा.
काय काय लागतंय? घास नाही घास लागतंय असं खर खर खर.
मग घास नाही तर काय मग?
नारळ नारळ आहे का नारळ? नारळाच्या टरका लावून घासायचं. हा.
नाही.
काय आज काय करतो, आज माझ्या कामाचे येणार आहेत पैसे. आज न गॅस आणतो मी.
कधी आणता की नुसतं आज आज म्हणता, किती दिवस झालं.
आज खरं आणतो, तुला खरं म्हणलंय ना, खरं आणतो आज गॅस भरून, बरं का? हा.
आणि कधी आणायचं तेव्हा?
ए आणतो की, विश्वास नाही का तुझा? आता खरं आणतो म्हणलंय ना आज. आज घ्या.
रोज म्हणता आणतो खरंच.
नाही आणतो आज. मग थोड्या वेळानं जातो. हा आता काय करतो, आंघोळ ती झाली की जातो गॅस एजन्सीमध्ये जाऊन तिथून आणतो, बरं का?
हो.
हा हो. तोंड तसं वाकडं करायला काय झालंय?
कुठं वाकड आहे, चांगलंच आहे की.
काय तो लय बोल नको हुसकून, लय राग यायला खरी.
होच कोण काय बोललंय तुम्हाला?
मला
हा तिथं घासताना कळतंय काळे भांडे कसं घासायचे.
हा काय करताय? घासून दाखवू का काय मिनिटात?
घासा या इकडं.
गॅस आहे का मिनिटात? लय तेवढंच पाहिजे तुला गॅस तेवढं.
कळते की तुम्हाला बी कसं घासताना होतं.
कसं होतंय? हा आता गॅस आणतो, माझ्या कामाचे येणार आहेत पैसे. 1100 रुपये माझ्या कामाचे येणार आहेत. त्याच्यातला आपण 900 रुपयाचा गॅस आणू भरून, बरं का? 200 रुपये राहतील आपले सामानाला.
बर.
हा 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 आणतो थोड्या वेळाने गॅस.
हो आणा.
हो लवकर आंघोळ ती कर, मी जातो. मला पण आंघोळीला पाणी ठेव, मी पण जातो गॅस भराय. गॅस भरून आणतो गाडीवर जाऊन, कोणाची तरी गाडी बघतो जातो.
बर.
हा हा हो आणतो.
आणा.
हा परत साक्षी, अय साक्षी, गॅस आणलाय भरून.
गॅस आणला?
हा
राहू द्या.
आणलाय का गॅस?
हो.
काय करायचं?
भाकरी.
भाकर खायला झालं का नाही जेवण? हा नाही कुठे बसवायचं आहे?
नाही. तिथे बसवायचंय.
बरं मी येतो बाहेरून जरा.
आता बाहेर कशाला? मला येते का बसवाय?
मग येतो गॅस थोड्या, आता आणलाय गॅस भरून.
मग बसवा की लगेच, बाहेर काय काम आहे?
तू ती कुठं ठेवायचं ते बस. हो
माहित नाही का कुठे ठेवायचंय? सारखं विचारतात ठेवायचं.
हा धुतला का काय गॅस?
हा, देऊन ठेवला.
दोन ठेवला होता.
हा.
भरायला भरून आणायचं म्हणून.
हो.
हे कसं काढायचं काय?
मला नाही माहित.
तुला येतंय काढाय? तुझ्या मम्मीच्या इकडे असेल ना गॅस?
नाही.
मम्मी पप्पा का निघले.
दमान बसवा, तुटन.
होय, तुटा यायला मला कळणार नाही एवढं तुटन. असं तर असतंय का? हा.
असं वासन की.
तुझ्या मम्मी पप्पाच्या येत नाही का गॅस? हा.
नाही.
मला माहित होतं गॅस आणा, गॅस आणा. मला वाटलं तुझ्या मम्मी पप्पाच्या इकडे आहे की गॅस. लहान बरं लाईटर कुठं आहे?
हो का?
हा? कसं व्हायला चालू? हा.
चालू आहे का बघायला?
लाईट चालू आहे का नाही?
ऐक की.
हा, कर बरं सुरू. झालाय का? कर आता ते समजा स्वयंपाक इकडे आण आणि हे काय कर तिकडे हे आता गॅसवर बनव. आता गॅस आणलाय. हा, बनव. जाऊ का आता मी? बनव.
कुठं जायला आता? जेवायचं ते नाही का?
जेवण करतो पुन्हा येतो मी. तुमचं गावात काम आहे थोडं.
नुसतं येण्यावर हात बसाय का होतंय घरी?
आलो जरा थोडं हिंडून. आलो, काम आहे थोडं.
जावा मग, जावा.